तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नुकताच उन्हाळाही सुरू झालेला आहे. चला तर मग आज पाहूया लोणच्याची आगळी वेगळी रेसिपी. आंबट गोड तिखट असणारं स्वादिष्ट रसरशीत असं हे वर्षभरासाठी टिकणारं लोणचं बनवायचं तरी कसं ते आज आपण पाहणार आहोत. ॲक्च्युली ही रेसिपी माझ्या काकीची आहे. ती नेहमी अशा पद्धतीचं लोणचं बनवते. सो इथं मी कैऱ्या दोन तासासाठी पाण्यात भिजत ठेवलेल्या होत्या. स्वच्छ कोरड्या कपड्याने त्या पुसून घ्यायच्या. ज्यावेळेस आपण कैरीचं लोणचं बनवतो त्यावेळेस पाण्याचा हात लागता कामा नये. कैऱ्या पूर्णपणे कोरड्या झाल्यानंतर अशा ह्या तोडून घ्यायच्या. ह्या कैऱ्या कट करण्याची एक पद्धत आहे फ्रेंड्स. ह्या कैऱ्या कट करताना आपण असं हे एका ठोक्यातच ह्या कैऱ्या तोडायच्या आहेत. ह्या कैऱ्या कट करताना चिलबिल होता कामा नये. जर कैरी कट करताना तशी चिलबिल झाली तर लोणचं डेफिनेटली खराब होतं फ्रेंड्स. आणि असे हे मोठे मोठे पीसेस करून घ्यायचे. त्याच्यावरची जी गुठळी आहे ती काढून घ्यायची आणि वरचा एक पातळ असा लेअर असतो तोही काढून घ्यायचा. सुकल्यानंतर लगेच तो निघतो. जेवढे लेयर्स निघतात ते काढून घ्या. अशा पद्धतीनं एका ठोक्यात आपण हे सर्व कैरी फोडून घ्यायची आहे. तुम्ही तर पाहू शकता एकही कैरी चिलबललेली नाही. अगदी व्यवस्थित हे कट करून घेतलेलं आहे. आणि आपण अजून एकदा कॉटनच्या कपड्याने हे पुसून घ्यायचं. ह्याच्यावरती थोडासा ओलावा असेल, थोडासा पाणी सुटल्यासारखं असेल तर ते पुसून घ्यायचं आणि घराच्या आतमध्येच फॅनखाली आपण हे सुकायला ठेवणार आहोत. हे उन्हात वगैरे आपण ठेवायचं नाही. पूर्णपणे एक दिवस आपण हे फॅनखाली ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही इथं पाहू शकता ह्या कैऱ्याच्या ज्या फोडी आहेत त्या सुकलेल्या आहेत आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. एवढीच प्रोसेस आहे, दोन तीन दिवस लागतात हे कैऱ्याचं लोणचं बनवण्यासाठी. तर इथं मी पहिल्यांदा एक चमचा हळद टाकून घेते आणि आपण इथं दोन चमचे दोन मोठे चमचे मीठ टाकायचं आहे. तर इथं मी ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत त्या एक किलोला थोड्याशा कमी आहेत. सो दोन चमचे काश्मीरी चिली पावडर आणि एक चमचा तिखटवाली चिली पावडर. तर असे हे सर्व मी मिक्स करून घेते आणि हाफ स्पून आपण इथं हिंग पावडर टाकायची. छोटा हाफ स्पून हिंग पावडर टाकलेली आहे. हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. तीन चार मिनटं आपण हे असंच हलवत राहायचं. थोड्या वेळाने ह्या लोणच्याला पाणी सुटल्यासारखं होतं, कारण मिठाचं पाणी लगेचच सुटतं. तर असं हे तीन चार मिनटं आपण करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. हे लोणचं मुरल्यानंतर अप्रतिम अशी टेस्ट येते. तुम्ही मी दोन चमचे मोहरी घेतलेली आहे आणि हाफ चमचा मी इथं मेथी घेतलेली आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याच चमच्याने मी इथं मोहरी आणि मेथी मोजून घेतलेली आहे. मेथी कधीही जास्त टाकायची नाही, त्यामुळे जास्त कडवट असं लोणचं आपलं लागतं.
बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की आम्ही घातलेलं लोणचं खराब होतं, बट ते का होतं त्याची कारणं मी पुढे तुमच्याशी शेअर करते फ्रेंड्स. तर एक किलो कैरीच्या वजनी प्रमाणात सर्व मापे कशी घ्यायची ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते, त्यानुसार तुम्ही कितीही मोठ्या क्वांटिटीमध्ये लोणचे बनवू शकाल. तर हे मोहरी आणि मेथी ड्राय रोस्ट झालेली आहे आणि आता आपण ते वाटून घ्यायची. तुम्ही जर मिक्सरमध्ये वाटून घेणार असाल तरी घेतलं तरी चालेल, बट पाटा वरवंट्यावरती आपण ज्यावेळेस असे हे वाटून घेतो तेव्हा त्याची एक वेगळीच टेस्ट असते फ्रेंड्स. हे वाटून घेताना आपण ह्याची पावडर बनवायची नाही, ह्याचं स्ट्रक्चर थोडंसं जाडसर असावं, म्हणजे जे लोणचं आहे ते खाताना अप्रतिम अशी याची टेस्ट येते. पण लोणच्यासाठी ज्यावेळेस कैरी निवडतो तेव्हा ती टणक असावी, परिपक्व झालेली असावी. जर ती कैरी अशी थोडीशी चिलबिलत असेल तर तशी कैरी घ्यायची नाही. ॲक्च्युली लोणच्यासाठी एक स्पेशल तरीकेच्या कैऱ्या असतात आणि कैरी काढताना ज्या कैऱ्या खाली पडतात आणि त्याच कैऱ्यापासून जर आपण लोणचं घातलं तर आपलं लोणचं नक्कीच खराब होतं. तर इथं बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथं आपण गूळ घेतोय, तर पाव किलोच्या निम्मा असा गूळ इथं घेतला तरीही चालेल आणि हा गूळ आपण ह्या लोणच्यामध्ये टाकणार आहोत, कारण आजचं जे लोणचं आहे ते आंबट गोड तिखट असं आहे, म्हणजे याची टेस्ट अशी येणार आहे. त्या पद्धतीचं लोणचं तुम्ही कधी करून पाहिलं नसेल तर नक्की पहा. आणि जर गुळामध्ये खडे असतील तर तुम्ही गुळाऐवजी साखरेचाही वापर करू शकता. आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं, हाताने जरी केलं तरी चालेल, बट हात कोरडा असावा. एवढी काळजी तुम्ही घ्या की पाण्याचा कसलाही हात लागू नये, भांडं वगैरे अगदी कोरडं असावं. आणि आता आपण एका तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल मी पाव किलोच्या निम्मं घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण लोणच्यामध्ये तेल घालतो तेव्हा त्याचं प्रमाण जास्त असावं. जेवढं तेल जास्त तुम्ही घालाल तेवढं हे लोणचं जास्त काळ टिकतं. आणि तेल गरम केल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि नंतरच आपण हे लोणच्यामध्ये घालायचं आहे. तर तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. असंच हे लोणचं चार पाच दिवसासाठी आपण मुरत ठेवायचं आणि नंतर बघा ह्याला चांगलंसं तेल सुटतं, पाणी सुटतं. इथे तुम्ही पाहू शकताय फक्त दोनच दिवस झालेत हे लोणचं घालून, तरी किती तेल आणि पाणी याला सुटलेलं आहे. अगदी रसरशीत असं हे लोणचं आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं असं हे लोणचं बनून तयार आहे फ्रेंड्स. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.